रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. ज्योतिषशास्त्रात अनेक उपायांचा उल्लेख केला आहे, पण होळीच्या राखेचे उपाय चमत्कारिक असल्याचे सांगितले जाते. असे म्हणतात की मनापासून त्याचा उपयोग केला तर जीवनातील बऱ्याच समस्या काही दिवसातच सुटतील. उद्या चोवीस मार्च रोजी होळी साजरी केली जाईल. होळी हा आपल्याकडील एक महत्त्वाचा सण आहे. होळीला धार्मिक, सांस्कृतिक, पारंपरिक जेवढे महत्त्व आहे तेवढे शास्त्रीयदृष्ट्याही या सणाचे महत्त्व वेगळे आहे. होळीच्या दिवशी काही औषधी लाकडे समिधा म्हणून जाळण्यात येतात. होळी जळून नंतर तिची राख होते. या राखेचा उपयोग करून आपण आपल्या अडचणी सोडवू शकतो. चला तर मग जाणून घेऊ होळीच्या राखेचे चमत्कारिक उपाय. तुम्हाला होळीची राख अंगावर लावल्यास कोणी सांगितले तर तुम्ही नक्कीच नाही म्हणाल, पण त्या राखेचे अनेक फायदे आहेत असं कुणी म्हटलं तर आश्चर्य वाटेल, हो ना? हे खरे आहे. ही राख अंगावर लावण्याचे अनेक फायदे आहेत. आज आपण त्याविषयी माहिती घेणार आहोत. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळी पेटवलेल्या ठिकाणी जाऊन तिथली राख आपण संपूर्ण शरीरावर लावावी. असे केल्याने वर्षभर आपल्याला कोणत्याही आजाराची लागण होत नाही. ही राख लावल्याने त्वचेवर आलेले पुरळ, खरूज, त्वचेचे इन्फेक्शन दूर होऊ शकते. काही लोक ही राख घरी नेऊन ठेवतात, ज्यामुळे घरातून नकारात्मक शक्ती निघून जाते अशी मान्यता आहे. ज्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो अशा लोकांनी होळीची राख तिजोरीत आणून ठेवावी. यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात. होळीची राख ताबीतमध्ये ठेवून ती हातात बांधल्याने वाईट शक्ती, नजर लागण्याचे प्रकार होत नाही. विशेषतः लहान मुलांना याचा फायदा होतो. अशा प्रकारे होळीच्या राखेचे अनेक उपाय आपल्याला बघायला मिळतात. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.